नमस्कार, Aswad Marathi Recipes आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण झणझणीत स्वादिष्ट अशी भरली शिमला मिरची कशी बनवायची ते बघूया. भरली शिमला मिरची करण्यासाठी मी इथं छोट्या छोट्या मस्त अशा शिमला मिरची घेतल्या आहेत. या मी स्वच्छ धुवून घेतल्यात. आता या मी कट करून घेणार आहे. यातल्या बिया सर्व काढून घेणार आहेत. आता यासाठी लागणारा मसाला बघूया. मी एक खोबऱ्याचा तुकडा घेतला आहे, त्याचे असे काप करून ते खोबरं भाजून घेतले. 1 चमचा जिरं घेतले, 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, थोडीशी कोथिंबीर घेतले. आता हा सर्व मसाला आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. मी हा सगळा मसाला मिक्सरला पाणी न घालता भरडा बारीक करून घेतला आहे. आता आपण हा मसाला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीनेच आपल्याला हा पाणी न घालता भरडा मसाला वाटून घ्यायचा आहे. या मसाल्यामध्येच आता आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा भरडा कूट टाकूया. मी इथं 6 चमचे शेंगदाण्याचा कूट वापरला आहे. यामध्येच आता आपण 2 चमचे कांदा लसूण चटणी टाकूया. यामध्येच आता आपण हळद टाकूया. 1-1.5 चमचा आपण हळद टाकूया. यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकूया. आता हे सर्व आपण हाताने चांगलं मिक्स करून घेऊया. मसाल्याचा मस्त असा घमघमाट सुटला आहे. यामध्येच आता आपण अर्धा पळी तेल टाकूया. आता हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे चांगलं मिक्स झालं आहे. आता आपण मिरचीमध्ये भरून घेऊया. अशा पद्धतीने मी सगळ्या मिरच्या कट करून घेतल्या आहेत. या मिरच्यांमधल्या बिया सर्व मी काढून घेतल्या आहेत, कारण भाजी खाताना मिरच्या दाताखाली येतात आणि कचकच लागतात, त्यामुळे यातल्या बिया मी सर्व काढून टाकल्या आहेत. अशा पद्धतीने सगळ्या मिरच्यांमध्ये मी मसाला भरून घेणार आहे. अशा पद्धतीने केलेली शिमला मिरचीची भाजी खूपच चवदार होते. एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी लागली भाजी ते. आता इथं सर्व मिरच्या भरून झाल्या आहेत. तुम्ही बघू शकता सगळ्या मिरच्या इथं भरून झाल्या आहेत. आता आपण फोडणी देऊया. कढई गरम झाले, यामध्ये आता आपण 3 पळी तेल टाकूया.
तेल गरम झाले, यामध्ये आता आपण मीडियम साईजचे बारीक चिरलेले 2 कांदे टाकूया. कांदा आपल्याला हलकासा सोनेरी रंगावर येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. 4-5 मिनिट कांदा आपण चांगला एकसारखा लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता इथं कांदा आपला लालसर असा भाजत आला आहे. या कांद्यामध्येच आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकूया. टोमॅटो पण आपल्याला चांगला नरम होईपर्यंत परतायचा आहे. टोमॅटोचं हे पाणी पूर्णपणे आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तुम्ही माझ्या रेसिपी बघत असता पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही. प्लीज माझ्या Aswad Marathi Recipes या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे मला नवनवीन रेसिपी करण्यासाठी मोटिवेशन मिळतं. टोमॅटो चांगला परतला गेला आहे, मस्त असा नरम झाला आहे आणि त्याला तेल पण खूप सुटलं आहे. यामध्येच आता आपण भरून घेतलेल्या शिमला मिरची टाकूया. मी इथं 8 शिमला मिरची घेतल्या आहेत. आता हा सगळा मसाला पण यामध्ये टाकूया. 5 ते 6 मिनिट या मिरच्या आपण कांदा आणि टोमॅटोमध्ये चांगल्या एकसारख्या परतून घेऊया. परतल्यामुळे या मिरच्यांचा कलरही थोडासा चेंज होईल. आता या मिरच्या चांगल्या परतल्या गेल्या आहेत. यामध्ये आता आपण थोडंसं पाणी टाकूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये रस्सा करू शकताय. मी इथं आता 1 ग्लास पाणी ओतलं आहे. अजून थोडंसं अर्धा ग्लास मी यामध्ये अजून पाणी ओतणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये रस्सा करू शकता. मी ही भाजी जास्त घट्ट नाहीत आणि जास्त पातळही नाही अशी रसरशीत भाजी बनवणार आहे. आता या भाजीला मस्त अशी खळखळून उकळी काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय मस्त अशी खळखळून उकळी आली आहे. याला परत एकदा चांगला हलवून घेऊया आणि या भाजीवर आता एक झाकण देऊन 15 मिनिट ही भाजी चांगली शिजवून घेऊया. 15 मिनिट झालेत, आता आपण झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकताय भाजीला मस्त असा तांबडा लालसर कट आला आहे. इथं आपली भाजी मस्त अशी मऊसूत शिजली आहे. आपल्याला पाहिजे अशी रसरशीत, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही अशी भाजी इथं आपली शिजली आहे. आता यामध्येच मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर टाकूया.
कोथिंबीरमुळे भाजीला मस्त अशी चव येते. तुम्ही बघू शकताय मस्त अशी घट्टसर अशी भाजी तयार झाली आहे. इथं आपली भाजी बनून तयार झाली आहे. तुम्हाला एकदा दाखवते चाकूने. बघा किती मऊसूत अशी भाजी शिजली आहे. इथं आपली झणझणीत चमचमीत भरली शिमला मिरची बनून तयार आहेत. अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण ही भाजी सर्व करूया.